आंबा नारळवडी बऱ्याचदा करताना काय होतं तर वड्या चिवट चिकट होतात किंवा अशा या सुटसुटीत वड्या तयार होत नाहीत. ताटापासून सहज विलग होणाऱ्या या अशा वड्या थापण्यापासून मिश्रण तयार करण्यापर्यंत आज आपण अशा तोंडात टाकताच विरघळणाऱ्या आंबा नारळवडीची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण साहित्य पाहू. इथे एक वाटी ओल्या नारळाचं किस, एक वाटी आंब्याचं काप, एक वाटी साखर आणि एक छोटी वाटी दूध घेतलाय. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी भरून हे असं ओल्या नारळाचं किस घेतलेलं आहे. त्याचा काळपट भाग काढून टाकला. त्यानंतर 2 आंब्याचे हे असे काप तयार करून घेतलेले आहेत. आंब्याची सालं काढायची आणि पातळ काप तयार करून हे एकत्रितपणे मिक्सरला असं फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये जेवढा आपण आंब्याचा काप आणि नारळाचं किस घेतलेलं आहे तेवढ्याच प्रमाणात साखर सुद्धा घ्यायची आहे आणि एक वाटी भरून दूध घालायचं आहे. हे सगळं मिश्रण आता एकत्रित असं मिक्सरला फिरवून घेतलं आणि एखाद्या पसरट आणि जाड तळाच्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे. हे असं आपण मिक्सरला फिरवून घेतलं ना की अगदी मस्त एकसारख्या वड्या तयार होतात. वड्या सुद्धा आपल्या तुटत नाहीत आणि मस्त असं आपल्या वडीला टेक्स्चर सुद्धा छान येतं. आता हे मिश्रण आपल्याला तळापासून सतत हलवत राहायचं आहे. साधारण सुरुवातीपासून आतापर्यंत 5 मिनिटं झालेली आहेत. हे कडेपासून सुद्धा सतत असं काढून घ्यायचं म्हणजे कडेला भरपूर असं मिश्रण चिकटून राहत नाही. हे बघा, आता हळूहळू उकळी यायला लागलेली आहे आणि आपण हे हलवणं जर थांबवलं ना तर अंगावर हे असे शिंतोडे उडतात, त्यामुळे हलवणं थांबवायचं नाही आणि गॅसची आच मध्यम ठेवलेली आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत 10 मिनिटं झालेली आहेत. बरंचसं मिश्रण घट्टसर झालेलं आहे. साधारण 15 ते 20 मिनिटं लागतात, पण 15 ते 20 मिनिटं हे असं सतत हलवत राहायचं आहे. बरोबर आता 15 मिनिटं झालेली आहेत. मिश्रण असं अगदी घट्ट झालेलं आहे. हे बघा, हे असं चमचा उभा करून पाहायचं. चमचा उभा राहिला याचा अर्थ हे वडी थापण्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या चमच्याला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाहीये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी आता गॅस बंद केलेला आहे, तरी सुद्धा पॅन बरंचसं गरम आहे. पुन्हा 2-3 मिनिटं आपल्याला असं हलवत राहायचं आहे, म्हणजे मिश्रण थोडंसं कोमट होतं. गॅस बंद आहे हे लक्षात ठेवा. हे असं आपलं वडी थापणे इतकं मिश्रण तयार झालं आहे. आता इथे तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला ताटामध्ये चांगलं पसरवून घ्यायचं आहे. हळूहळू मी असं एक स्पॅच्युलाने सगळं मिश्रण असं पसरवून घेणार आहे. कुठे जाड कुठे पातळ असं वडीचं मिश्रण न करता सगळं एकसारख्या आकारातच आपल्याला वड्या आल्या पाहिजे. त्याकरता अगदी व्यवस्थित हे मिश्रण असं पसरवून घेतलं. आता आपल्याला याला काय करायचं, हे गरम असतानाच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या, कारण अगदी थंड जर मिश्रण झालं तर वड्या आपल्या अगदी व्यवस्थित पडत नाही. आता हे आपण वड्या पाडून झाल्यानंतरच पूर्णतः थंड होण्यासाठी असं थोडा वेळ आपण बाजूला ठेवून देऊया. रूम टेम्परेचरला येईपर्यंत म्हणजे 3-4 तासानंतर आता थंड झालेले आहे. या वड्या बघा, जरासुद्धा ताटाला मिश्रण लागलेलं नाहीये आणि मस्त अशा आपल्या वड्या बनवून तयार आहेत. काढताना तरी लक्षात येत असेल अगदी मस्त सुटसुटीत वड्या तयार झाले, चिवट चिकट अजिबात झाली नाहीये. मस्त अशी तोंडात टाकताच विरघळणारी अशी आपली वडी तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. तसेच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. लवकरच भेटू असेच एखाद्या छान छान रेसिपीसोबत.